सहा वर्षीय मुलीवर बलात्कार, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्या. पंढरपूरहून परळी रेल्वे स्थानकावर सकाळी उतरलेल्या कुटुंबातील आईची तब्येत ठीक नसल्यामुळे आई झोपलेली, वडील स्थानकाबाहेर गेलेले, आईजवळ बसलेल्या सहा वर्षीय चिमुरडीला फूस लावून बाहेर आणत बाभळीची झाडे व भिंतीच्या मध्ये या निरागस निष्पाप चिमुरडीवर नराधम शेख सज्जन अल्लाबक्षाने लचके तोडले, त्या हरामखोरास फासावर लटकवा या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन दिले. एकतीस ऑगस्टला परळी रेल्वे स्टेशन येथे ही अमानुष घटना दलित भटकंतीच्या मजुराच्या लेकरासोबत घडली. देशात सध्या दलित व कमजोर वर्गातील स्त्रियांवर अत्याचाराचे प्रमाण मोठ्या संख्येने वाढलेले आहे. पोलीस व सरकारी यंत्रणा या केवळ पाट्या टाकायचे काम करतात. त्यामुळे समाजात अराजक सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. दलित व स्त्री अत्याचार हा केवळ कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नसून तो प्रश्न सामाजिक व राजकीय आहे. समतामूलक प्रयत्नांची व आरोपींना कठोर शासन होण्याची गरज आहे. या प्रकरणी पंढरपूरच्या या वाघमारे कुटुंबाला व त्यांच्या लहान मुलीला न्याय मिळण्यासाठी कोणताही कसूर होऊ नये या आशयाचे निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालयात दिले आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.